श्रोते हो नमस्कार. aisi akhare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत प्रसाद कुळकर्णी यांचा ललितबंध. विषय आहे सँडविच आणि चाट.
सँडविच, चाट अर्थात भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, दही बटाटापुरी, रगडा पॅटीस इत्यादी इत्यादी इत्यादी. थोडक्यात जीभ चिक्कार चाळवणारे चविष्ट पदार्थ. सोबत भैयाच्या हाताची कमाल आणि खाऊन तृप्त झाल्यावर अखेरीस उकडून कुस्करलेला बटाटा, बारीक शेव आणि चाट मसाल्याच्या स्टफिंगसह तोंडात जाणारी गोल पुरीची मुखशुद्धी. एक डिश स्वाहा करून झाली की खवय्ये सू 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 करत आणि नाकातून वाहणारं पाणी थांबवत पुढची ऑर्डर देऊन ती बनेपर्यंत मधल्या वेळात शेजारीच असलेल्या सँडविचवाल्याकडे मोर्चा वळवतात. गिराईकाला फक्त पाहून भैयाजी लगेच त्याचं फेवरेट सँडविच बनवायला घेतो. यामध्येही विविध चवीने खाणारे असतात. सिर्फ आलू बटर और चटणी किंवा प्याज बिलकुल मत डालना भैयाजी किंवा बीट और टमाटर बस और कुछ नहीं किंवा टमाटर, काकडी, बीट, प्याज, सिमला मिरची सगळ्यासह खाणारेही असतात. यामध्ये एक मसाला टोस्ट सँडविच नावाचा प्रकार मिळतो. म्हणजे पावाच्या दोन्ही कापट्यांना बटर, चटणी फासल्यावर त्यावर बटाटा, मटार, टोमॅटो घालून केलेल्या सुक्या भाजीचा गोळा ठेवला जातो. अखेरीस त्यावर पावाची दुसरी कापटी ठेवून हे मसाला सँडविच टोस्टरमध्ये शिरतं. आता हा टोस्टर बहुधा लांब दांड्या असलेला हँड टोस्टर असतो. हँड टोस्टरमध्ये कुरकुरीत भाजून हे टोस्ट सँडविच त्याच्या समोर असलेल्या लाकडी फळीवर उतरतं. आता ही फळी किती स्वच्छ असते हा भाग वेगळा असो. लांब धारधार सुरीने या सँडविचचे 4 त्रिकोणी तुकडे होतात. सफाईदार हाताने ते एका बटर पेपरवर ठेवून पेपर डिशमध्ये विसावतं. सोबत सॉस म्हणून जे दिलं जातं ना, त्याला टोमॅटोचं सॉस म्हणावं का हा प्रश्न पडावा असा त्याचा रंग असतो. जसं चाट खाऊन झाल्यावर सुक्या शेवपुरीची मुखशुद्धी असते, तशीच इथे उकडलेल्या बटाट्याच्या कापटीवर मिरपूड भुरभुरून दिली जाते. ही मुखशुद्धी भैया द्यायला विसरलाच तर खाणारे अगदी हक्काने मागून घेतात. आपण कसं कुणाकडे पूजेला गेल्यावर प्रसाद आवर्जून मागून घेतो तसंच या चाट ठेल्यावर हे पदार्थ खायला येणारे अगदी नेमाने, म्हणजे एखाद दिवशी हे आपण खाल्लं नाही तर नेम मोडेल या भावनेने हजेरी लावतात. साधारण संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री अगदी 10-11 वाजेपर्यंत हे सँडविच चाट कॉर्नर खवय्यांनी भरभरून गेलेले असतात. आता ही खवय्ये मंडळी ठेल्यावर आली की त्यांना आपल्या ऑर्डरचा क्रम सांगावा लागत नाही. जसं पानवाल्याकडे नेमाने येणाऱ्या गिऱ्हाईकाला आपलं पान कुठलं हे सांगावं लागत नाही, तशीच परिस्थिती चाट ठेल्यावर असते. इथेही त्या व्यक्तीला पाहताच भैयाजी नुसतं सुतोवाच करून डिश बनवायला घेतो.
मला ना खाण्यापेक्षाही त्यांचं हे डिश बनवणं, बनवताना चालणारा त्यांचा हात, नेमक्या प्रमाणात पडणारे सगळे घटक आणि अखेरीस लयबद्ध हालचालीसह डिशमध्ये उतरणारं ते मिश्रण, हे सारं निरखायला फार आवडतं. पावभाजी बनवणाऱ्यालाही मी अगदी डोळे भरून पाहतो. पहिल्या घासातून ही खवय्ये मंडळी पदार्थाची चव जोखतात आणि त्यानुसार भैयाजी तिखा चटणी डालो थोडा किंवा भैयाजी थोडा मिठा चटणी और डालना अशा सूचना करतात. भैयाजी तत्परतेने चवीत सुधारणा करतो आणि मग सँडविच भेळचे घास किंवा चाटच्या सगळ्या घटकांनी भरलेल्या गब्दूल किंवा चपट्या पुऱ्या, अर्थात पसंतीनुसार, एका पाठोपाठ एक मुखात जाऊ लागतात. खवय्याचा सँडविच चाटचा हा सिलसिला पोट आणि रसना तृप्त होईपर्यंत सुरू असतो अगदी.
सँडविच आणि चाट, प्रसाद कुळकर्णी यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akhare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.